येत्या विधानसभेला राज्यातील राजकीय वातावरण पाहता जनतेच्या मनात नेमकं काय आहे हे निश्चितच समजून येत नाही. सत्ताधारी संमिश्र पक्षाविरोधात जनमत दिसतंय.
म्हातारबा तबाजी ढोबळे, राहणार जारकरवाडी, ढोबळेवाडी.
ढोबळेवाडी.
आता जवळजवळ तीस पस्तीस वर्षाचा कालावधी झाला आमदार साहेबांचा.
हं. बरोबर.
आमच्या गावामध्ये श्रावण महिन्यामध्ये चुली बंद असायच्या
बरं.
आणि वळसे पाटील जेव्हापासून आमदार झाले तेव्हापासून आम्ही लाख रुपये पाहिले, नाही तर आम्हाला दहा हजार म्हणजे केवढे मोठे वाटायचे.
हां. बरोबर.
असा नेता असल्यानंतर आणखी कुणाची वाट बघायची आणि कृतज्ञ का वागायचं?
बरोबर आहे. खरं आहे.
म्हणून आमच्या समाजाने हेच लावलं, आम्हाला वळसे पाटीलच पाहिजे.
बरोबर आहे.
कॅनॉलला पाणी आलं, हे सारं ही त्यांचीच पुण्य आहे,
हां, म्हणजे सगळ्या सुविधा तुम्हाला त्यांनी मिळवून दिल्या.
त्यांच्याच त्यांच्याचमुळं.
बरोबर.
आंबा पाडायला आला तर माळ्याची ओळख विसरून नाही, तशी वळसे पाटलाची ओळख मी तरी नाही विसरणार आणि विसरू नाही समाजाने आमच्या.
बरोबर आहे.
असा आहे उद्देश पाहिजे.
नाही आहे मला तुमच्या नामदार साहेबांचं म्हणजे तुमच्या लोकांचं त्यांच्यावर एवढं प्रेम दिसतंय. ढोबळेवाडीचं किंवा ह्या तुमच्या वाडीचं.
त्यांनी असं म्हणजे जवळ येऊन जरी प्रेम नसलं दिलं तरी त्यांनी कामं केली, या त्यांच्या कामाची पोचपावती आम्ही द्यायलाच पाहिजे त्यांना.
हां. कामं केली. प्रश्नच नाही ना. जवळ येऊन त्यांच्या कामामुळे त्यांना शक्य नाही काही गोष्टी. पण त्यांनी सोयी-सुविधा तुम्हाला एवढ्या भरपूर दिल्यात.
त्यांनी आपल्याला प्रेम द्यायचं का कामं पाहायची, म्हणून आपण हे समजून घेतलं पाहिजे.
हां. बरोबर आहे.
आणि म्हणून आमच्या गावाला अत्यंत दुष्काळी भाग आमचा, अत्यंत जारकरवाडी म्हणजे आम्ही दररो दररोज आम्ही निरगुडसर पारगाव जनावरांना खाणं आणायसाठी जायचं किंवा सपरांवरच्या वैरणी काय वेळेला दुष्काळी अभावी जनावरांना घातल्या, सपरं मोकळी केली आणि जनावरांना खायला घातलं.
हं. बरोबर आहे. बरोबर आहे. हां.
आज एवढं सुखाचा दिवस पाहतोय. आज समजा चार फोर व्हीलर दर गा दर बसाच्या घरी मोटरसायकल, तीन तीन चार चार मोटरसायकल त्या त्या वाडीमध्ये.
आहेतच. बरोबर आहे. वाडीमध्ये.
याच्यापेक्षा काय सुख पाहिजे?
काय सुख पाहिजे.
आणि ज्यांच्यामुळे मिळालं त्यांचं नाव घेतलंच पाहिजे.
हं. देव माणूस आहे असं तुमचे लोकं सुद्धा म्हणतात.
आमच्यासाठी देव मानला पाहिजे,
बरोबर आहे.
असं
आणि अशा माणसांना आपण मतदान शंभर टक्के केलंच पाहिजे आणि येत्या विधानसभेला.
तोच पाहिजे. त्या माणसाची आपल्याला गरज आहे, त्या माणसापाठीमागच गेलं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
उद्या त्यांनी खड्ड्यात उडी टाकली तरी आपणही टाकायच पाहिजे का नको?
टाकायलाच पाहिजे.
तुमच्यासाठी समजा नेतो तिकडं, त्यांनी चोऱ्या करूत नाही तर काय करू, प्रपंचामध्ये लेकरा बाळांना खाऊ घालतोय. अशाच प्रकारे वळसे पाटील तालुक्याला आणून देतोय, काही देतोय ना, त्यांच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. वर काय चाललंय त्याच्याशी घेणं नाही,
बरोबर आहे. त्याच्याशी घेणं नाही. खरं आहे, खरं आहे. आपला माणूस चांगला आहे, आपण त्यांनाच मतदान केलं पाहिजे.
बस एवढंच पाहिजे.
त्यांनी पक्षांतर करू, काही करू देत, तो आपल्यासाठी विकासाचं कामं चांगले करतो, त्यांनाच मतदान केलं पाहिजे.
पक्षांतराचा मुद्दाच नाही येत. समजा पक्षांतर त्यांनी काय लेवलवर केलं आणि कसं केलं, आपल्याला तिकडे जायचंच नाही. आपण आपण खेडेगावची माणसं अजान आहोत, तरी पण ज्यांनी आपल्याला सुखाचे दिवस दाखवले त्यांच्या पाठीमागे आपण गेलं पाहिजे.
हां, जायचंच नाही, तो त्यांचा भाग आहे. बरोबर आहे.
हा नीतीचा नियम आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. समाधान वाटलं तुमचं वळसे पाटलांविषयी मत, तुमचं त्यांना दिलेली उपमा. धन्यवाद. आता या येत्या विधानसभेला दिलीप वळसे पाटील का देवदत्त निकम साहेब?
आता देवदत्त निकम उ- उभे राहिलेले आणि साहेब पण उभे राहिलेले, तर ते आहे विरोधक यांना.
हं. बरोबर. हां.
पण आता तसं जर पाहिलं तर जे कार्य साहेबांनी केलेलं आहे हे भरपूर मोठं कार्य आहे.
बरोबर.
ह्या गावामध्ये पाणी पिण्याला देखील लोकांना नव्हतं, पण साहेबांच्या पुण्याईने हा कॅनॉल इथं आला.
हं. बरोबर.
प्रत्येकाच्या जमिनीमध्ये पाणी आले, प्रत्येकाची हरित क्रांती झाली.
पाणी आलं.
अहो ह्या लोकांना इथं आहे ना सायकल सोडून काही नव्हतं. आज आज प्रत्येकाच्या दारात चार चाकी आणि टू व्हीलर आहे, दोन दोन तीन तीन टू व्हीलर आहेत.
बरोबर आहे.
कुणामुळं? साहेबांच्या पुण्यामुळे.
बरोबर.
हे लोकांनी विचार लक्षात घेतलं पाहिजे आणि निवडून कुणाला द्यायचं हे लोकांनी ठरवलं पाहिजे.
हं. ठरवलं पाहिजे. म्हणजे तुमच्या गावानुसार तालुक्याचा पण विकास चांगला झाला असं तुम्हाला म्हणायचं आहे.
अहो भरपूर मोठा विकास आहे.
अहो, गावच त्यांच्या पाठीमागं आहे.
आज साहेबांमुळे ह्या ढोबळेवाडीमध्ये एवढी कामं आहे, भरपूर काम, काय काम घ्यायचं हे सांगताच येणार नाही गावाला.
बरोबर आहे. म्हणजे मागणी करायला शिल्लकच नाही राहिलं काम.
हा शिल्लक नाही. ह्या रस्त्यावरती ना चार चार वेळा साहेबांच्या का कार्यामुळे ना चार चार वेळा आपलं डांबरीकरण होऊन गेलेलं आहे.
हं. डांबरीकरण झालं.
नाहीतर इथं आमच्या या रस्त्याला आहे जमिनीपेक्षा आहे ना चार फूट रस्ता खोल होती आणि लोकांना जर चालायचं म्हणलं ना अशी पॅन्टी पाहिजे मग वर करत होती, गाळामध्ये पाय बुडायची.
हं. बरोबर. हं, हं. बरोबर आहे. म्हणजे तुमच्या गा वाडीसाठी दादा साहेबांचं योगदान बहुमोलाचं आहे, खूप चांगलं योगदान आहे.
अहो त्यांची पुण्याई एवढी लोकांनी पाया पडलं पाहिजे साहेबाच्या, पण हे लोकांना कळलं कळायला पाहिजे.
कळायला पाहिजे. हरकत नाही तुम्ही.
आणि आजही लोकांनी तुम्हाला सांगतो साहेबांनाच निवडून दिलं पाहिजे, काळ्या दगडावरती रेग आहे.
बरोबर, बरोबर.
अहो कामच काय तुम्हाला पाहिजे. अहो काही वेळेची तर असं होतंय अचानक डीपी जळ जळाली.
हं.
अहो पंधरा पंधरा दिवस लोक लोक डीपी डीपी करतात. अहो साहेबांचा जर फोन जर आला घरी गावात कार्यकर्त्यांना फोन जर कार्यकर्त्यांनी सांगितलं साहेब आम्हाला आजच्या आज डीपी पाहिजे, तर आजच्या आज डीपी आणून घ्यायची ता साहेबांची ताकद आहे किंवा कार्यकर्त्यांची ताकद आहे.
बरोबर. बरोबर आहे.
नाही तर काही गावांना महिना महिना डीपी भेटत नाही.
नाही भेटत, नाही भेटत. म्हणजे साहेबांचं तेवढं तुमच्या लोकांवर प्रेम आहे आणि
म्हणजे आहे आणि लोकांचंही तेवढं प्रेम आहे, पण लोक जरा सध्या आहे ना थोडे बिघडल्यासारखी करायला लागले.
हां.
पण बिघडू नाही लोकांनी.
बिघडल्यासारखं करायला.
अहो ज्याची खावा पोळी त्याची वाजवा टाळी.
बरोबर आहे.
अन्न ज्याचं खातोय ना त्याचं जाण धरले पाहिजे लोकांनी.
जाण धरली पाहिजे. बरोबर आहे.
म्हणजे त्यांच्याशिवाय सध्या तरी आंबेगाव तालुक्याला पर्याय उपलब्ध नाही.
आणि आजही अहो देवदत्त देवदत्त जरी निवडून आला, त्यांच्या हातात काय आहे?
हां.
फक्त आज आमदार होऊ शकतात ते जास्तीत जास्त.
बरोबर बरोबर.
आज साहेबांच्या ताब्यामध्ये सह- सहकार क्षेत्र आहे, सगळं संघ आहे, परत मार्केट कमिटी आहे, नाही ती खाती त्यांच्या ताब्यात आहे.
सहकार क्षेत्र. बरोबर.
कुठून ते कुणी कुणी येणार काही करून तुम्हाला पाहिजे ते कामं देऊ शकतात. देवदत्त काय करणार आहे आजला?
बरोबर.
देवदत्त फक्त आज आमदार झाला, आमदार का काय निधी असेल तो तेवढंच करू शकणार आहे.
तेवढंच करू शकणार.
हा? अहो आज त्या कारखान्यावर, साहेबांचा का कारखान्यावर सकाळी पाच वाजता गाड्या येतात आणि दुपारी तीन वाजता घेऊन आपला ऊस गाळपाला जातोय. चार वाजेपर्यंत मेसेज पडतोय तुमची अमुक अमुक टन गाडी भरली.
गाडी बाहेर. अरे वा.
तर हाच विघ्नहरला ऊस जातो, आज तुटणार, उद्या ट्रॅक्टर किंवा ट्रक येणार, तो संध्याकाळी भरून घेऊन जाणार, रात्रभर येणार ऊस उभा राहणार का, नंतर दुसऱ्या दिवशी तुटणार, चौथ्या दिवशी तुटणार आणि मग परत गाडी येणार.
हां. बरोबर. हां. तिथं उभं राहणार. हां.
तर तुमचा तिच्या टनामध्ये किती तोटा होणार आहे? शंभर किलो तुमचा तोटा जर झाला तर आज तीनशे रुपये तुमचे कमी आले आणि इथं तुमचा रसाचा लगेचच्या लगेच वजन होते.
बरोबर. कमी आले, बरोबर. वजन होते, रिपोर्ट लगेच तुम्हाला येते त्याचा, तुम्हाला मोबाईलवर त्याची लगेच माहिती येते.
मग हे लोकांना कळालं पाहिजे.
बरोबर.
चालेल.
अहो चार रोटेशन आहेत, तीन किंवा चार रोटेशन आहेत.
हां.
इथं पाणी आम्हाला लगेच शॉर्ट पडते. इथं कसं झालेलं आहे, आमची जमीन ढाळाची, ढाळाची असल्यामुळे पाणी जरी सुटलं ते निघून जाते आणि आम्हाला आहे ना परत रोटेशन येतो, आम्हाला शॉर्ट पाणी येते लगेच.
ढाळाची, बरोबर. हां. निघून जाते पाणी, बरोबर.
इथं ऑर्डर दिली तर लगेच आठ दहा दिवसात पाणी येते इथं.
येतं येतं.
आणि लोक इथं आल्यानंतर लगेच पाणी घेता येते. दोन दिवस जर त्या साहेबांनी प्रयत्न केला तर दोन दिवसात तुम्हाला पाणी लगेच देतात इथं.
बरोबर बरोबर. म्हणजे साहेबांचं तेवढं अं, काम अं, इतर आमदारांपेक्षा काम त्यांचं उजवं आहे असं म्हणायला काय हरकत नाही.
अहो त्यांचं काम आहे म्हणून आज आहे ना लोक मोठाले झाले तिथं.
बरोबर बरोबर.
आज प्रत्येक माणसात जर खात्यात जर पाहिलं ना बँकेत पैसे पडून येत, कुणामुळे येत? आज हे पाणी येते म्हणूनच आहे.
बरोबर.
अहो इथं काय काय दिवस साहेब कॅनल नव्हता ना त्याच्या अगोदर जेवढी परिस्थिती गंभीर होती, जे गण जनावरांना चारा करीत होते ना ते गवत म्हणून, इलायती गवत म्हणून होतं, ठराविकच लोकांची शिवाय इथं असायची, बाकीच्या लोकांना चाराच नव्हता.
हां. बरोबर. चालेल.
जमिनी नांग नांगरून टाकायच्या. आणि तो कॅनल झाल्याच्या पुढे सगळी क्रांती झाली नाही, परिस्थिती पैसा अमकं तमकं आले, साहेबांच्या पुण्याने आली.
हं. म्हणजे धरण, ते धरणाचं कॅनल, ते कारखाना, ते आरोग्य केंद्र किंवा इंजिनिअरिंग कॉलेज, हे सगळे साहेबांचीच कृपा म्हणायची.
हा साहेबांची कृपा आहे सगळी. तुम्ही पण बोलू नका.
चालेल, ओके, धन्यवाद. चांगलं बोलला तुम्ही.
परत ते मग एस टी डेपो केला आहे.
हां हां.
किती कामं पाहण्यासारखे. इंजिनिअरिंग कॉलेज आणि हे अजून दुसरं एक कॉलेज कुठलं, ते कारखाना झाला आहे.
म्हणजे तालुक्याचा विकास चांगल्यापैकी झाला म्हणायचं.
झालाच आहे मग. बारा ते बारामतीच्या नंतर दोन नंबरला आंबेगाव तालुक्याचाच विकास झाला.
अरे वा. आणि हे अं, मंचर ग्रामीण रुग्णालयात
हां.
ऐकून आहे मी चांगली म्हणजे अ, रुग्णांना चांगली सेवा दिली जाते.
हे रुग्णालय आता एवढं मोठं आहे ना, साहेबांनी आता काय असं ठरवलंय की फक्त लेडीज करताच करायचं.
हं. हां, हां.
आणि आता इकडं काम चालू आहे शंभर का दोनशे खाटाचं. हा रोड जिथं मिळाला ना पुन्हा नाशिक हायवेला हा गेलेला त्याच्यावर लागल्या साईडनी तिथं हॉस्पिटल चालले, ते आपले पुरुषांकरता सेपरेट.
हां, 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 हां. बरोबर आहे. हां. पुरुषांसाठी. महिला वेगळे आणि पुरुष वेगळे असं त्यांचं चाललंय नियोजन.
हा एवढं प्लॅन आहे त्यांचं. एवढी पुढं दूरदृष्टी ठेवून कामं केलेली.
बरोबर आहे, बरोबर आहे. मग आता त्यांची म्हणजे ह्या विधानसभेला असं चाललंय अंदाज की त्यांची म, कन्या पूर्वाताई वळसे पाटील हे उभं राहणार असं कंच आहेत.
नाही, ते त्या दिवशी साहेबांनी सांगितलं, कन्या माझी इकडे लढायला तुम्ही विधानसभेला तयार नाही, त्याच्यामुळे मी नाईलाज असतो, मलाच उभं राहावं लागणार.
नाही. नाही. हां. हं, हं, हं.
त्यांनी जाहीर केलं त्या दिवशी मंचरच्या सभेत.
जाहीर केलं.
गाड्या आहेत सगळ्या,
हं, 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 हं.
कुणाला कमी नाही, लाखांनी उत्पन्न काढू त्यात लोक. हे कुणाची कृपा आहे सगळी.
बरोबर आहे.
मग
मग आता येत्या विधानसभेला तुमचं आंबेगाव तालुक्यामध्ये कोणाकोणाचा आवाज आहे उभं राहण्यासाठी?
हा आवाज ते विघ्नहर टाईमवाल्याचा आम्ही ऐकले बा, सुरेश गोरे, अजून कोणी देवदत्त निकम, असे दोघा तिघांची नावं पुढं करतात.
हां. हां. बरोबर आहे. हां.
परत तो पिंपळगावचा कोण बांगर का पोखरकरी एक, तोही डोकावर काढितोय, असं आहे.
पोखरकर. हां, हां. पण मग तरी अ, मग आता एवढे जरी उभे राहिले तरी शेवटी कौल कोणच्या बाजून जाईल असं तुमचं मत आहे?
हां, कौल वळसे साहेबांशिवाय कौलच जाणार नाही, बघा तुम्ही.
जाऊ शकत नाही.
हा
मग तालुक्याचं त्यांनी समजा आता तुमचं भाग अ, डो काय ढोबळेवाडी म्हणतात मी आपलं जारकरवाडी परिसर तुमचा.
हा हा हा
मग बाकी ता तालुक्याच्या इतर ठिकाणी अ, सगळ्या सुविधा मिळाल्यात असं तुम्हाला वाटतं का?
सुविधा मिळालेल्याच आहे. आता कदाचित चुकून एखादं वाडी वस्ती कुठं एखादं काम राहिलं असलं, पण ते काही काही मुळात विरोधातचे असतात, त्यांना ते कारण होते दाखवायला.
हां, हां. बरोबर आहे. दाखवायला. हां, हां, हां.
हा, एखादं काम मंजुरी अभावी किंवा ठेकेदारांनी कुठं आडा समजा बा मध्ये इथं माझ्या माळुंगे पडवळचे इथं कुठं गणेशवाडी काय आहे इथं कोण म्हणले ठेकेदारच पळून गेला.
हं.
आता ती लोक म्हणतात ते काम आमचं किती वर्ष झाले, पस्तीस वर्ष आमदार आहे, आम्हाला रस्ता नाही गावात यायला आणि असं नाही ते, असं मी ऐकलं होतं.
हं, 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 हं. बरोबर आहे.
पण ते म्हणले आम्ही साहेबांकडे निवेदन दिलेले आहे, तरी त्यांचे म्हणणं आहे आमचं काम साहेब करतील असं मी हे बी ऐकलं.
हं, हं, हं. करतील. बरोबर आहे. हे तालुक्याच्या बहुतांशी जनता अ, दिलीप वळसे पाटलाच्या साहेबाच्या पाठीमागे आहे असं तुमचं पण मत आहे.
हा आहे ना, हा मत आहे.
नाव काय म्हणले तुमचं संपूर्ण?
संभाजी सखाराम ढोबळे,
संभाजी सखाराम ढोबळे. चला, राहणार?
जारकरवाडीचेच आहे, पण इकडे ढोबळेवाडी म्हणून सेपरेट आहे.
हां, सेपरेट आहे. जारकरवाडीमध्ये मोडते.
हा.
चला, धन्यवाद.
काय असं ते असं त्यामुळे येतात. हे कारण त्यांचं.
पण नामदार साहेब, अ, ब- तुमच्या गावची लोकसंख्या किती सांगितली तुम्ही?
नाही एवढं ना सांगायचं पण.
अंदाजे दोन हजार, पाच हजार,
दोन एक हजार आहे.
दोन एक हजार एक. आंबेगावला तुमचं गाव जोडलं गेलं आहे का?
हा, जोडलं ना आंबेगावला.
किती गावं त्या परिसरातले हे आंबेगावला अ, विधानसभेला जोडले गेले?
आंबेगावला आमच्या इकडे आहे ना बावीस गाव आहेत.
हं. बावीस गाव आहेत
हम्म. केंदूरपासून, केंदूर, जातेगाव, मुखई
केंदूरपासून.
आठ एकोणचाळीस.
मग आता ह्या वेळेस तुम्हाला,
तशी आहेत एकोणचाळीस गावं. पण मी हे सांगितलं गावा.
पण तुमचं मत काय आहे की अ, याला ह्यावेळेस कौल कोणाला लागेल जनतेचा?
जनतेचा कौल आमच्या इकडे वळसे पाटीलच आहे.
वळसे पाटील साहेबांना.
मग हेच म्हणायचं ना, कारण की खोटं बोलत नाही, पांडुरंगाचा वार आहे.
हं, हं.
हे म्हणतात निकम काय येतात, निकम आहे ना, करंदी मुखई ही गावं आहेत ना, त्यामुळे निकम साहेब आमच्याकडे येत होते आणि अजून पण येतात.
हं, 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 हं. पण तुमची श्रद्धा साहेबांवर आहे, वळसे पाटील साहेबांवर.
हाय.